जय भीम मित्रांनो, आज मी तुम्हाला भारताच्या एका सम्राज्ञीबद्दल सांगणार आहे. सातवाहन वंशाची राणी राणी नागनिकाबद्दल. महाराणी म्हणून राणी व्हिक्टोरियाची प्रतिमा सगळ्यांनाच माहीत आहे, पण कधी इतिहासाची न वाचलेली पाने आणि न ऐकलेली पाने उघडली मग आपल्यासमोर ती प्राचीन इतिहासाची सम्राज्ञी समोर येते. इसवी सन पूर्व पहिल्या शतकाच्या आसपास पश्चिम भारतात सातवाहन वंशातील सून राणी नागनिका होऊन गेली. नागवंशी कुळात जन्मलेली नागनिका भारतीय इतिहासातील पहिली राणी जिने सातवाहन साम्राज्याचा गाडा हाकला. माझ्यासारख्याला कुतूहल निर्माण करणारी ही राणी नागवंशीय होती याचा अभिमान वाटतो. नागवंशी म्हटलं की भवनाग, गणपतीनाग, स्कंदनाग अशी नावे आठवतात, परंतु तुम्हाला माहीत नसेल की या देशात एवढं बलाढ्य साम्राज्य चालवणारी राणी नागवंशीय होती. भारताची पहिली महिला शासक. नागपूर, कोकण, खानदेश, आंध्र प्रदेश आणि उत्तर भारतात मोठ्या प्रमाणावर नागवंशी लोक राहत होते. छत्तीसगड सारख्या ठिकाणी तुम्हाला आजही नागवंशी अवशेष पाहायला मिळतात. राणी नागनिका आणि राजा सातकर्णी यांना वेदशिरी आणि सतशिरी नावाची दोन मुले होती. नाणेघाटाच्या शिलालेखांवरून हे समजतं की प्राचीन भारतात सातवाहन वंशातील राणी नागनिकाने आपल्या पतीच्या मृत्यूनंतर राज्यकारभाराची जबाबदारी स्वीकारलेली होती. ह्युलर आणि रॅप्सन यांच्या मते नाणेघाट शिलालेखानुसार अश्वमेध, राजसूया इत्यादी यज्ञ त्यांनी केलेले होते आणि हे यज्ञ नागनिकाचे पती सातकर्णी यांच्या काळात झालेले होते. आणि राणी नागनिकेनेही तिच्या कारकिर्दीत अश्वमेध यज्ञाचे आयोजन केलेलं होतं असा उल्लेख आहे. भारतीय भूमीच्या इतिहासात ती मगध, पाटलीपुत्रातील पुष्यमित्र शुंग, कलिंगचे खारावेल साम्राज्य, पश्चिम सीमेवरील शक क्षत्रपाणी, चेरा, पांड्या, चोल यांच्या समकालीन होती. राणी नागनिकेचे राज्य हे ईसापूर्व दुसऱ्या शतकातील सर्वात मोठ्या राज्यांपैकी एक होतं, जे आंध्र, तेलंगणा, महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, मध्य प्रदेशचा काही भाग, सौराष्ट्राच्या काही भागात पसरलेलं होतं. राणी नागनिकेच्या नेतृत्वाखाली सातवाहन साम्राज्याचा विस्तार मोठ्या प्रमाणावर झाला. इतिहासातील तथ्य देखील दर्शवतात की नागनिकेच्या नेतृत्वात सातवाहनांनी शकांची रानटी आक्रमणं देखील थांबवलेली होती. भारतीय इतिहासातील इतकी मोठे साम्राज्य, बलाढ्य शासक आणि आक्रमणे यांच्या समोर जिब्राल्टर सारखी नागनिका उभी होती. सातवाहन राणी नागनिकेने उभारलेल्या नाणेघाट शिलालेख हा सातवाहन राजघराण्यातील सर्वात प्राचीन आणि ऐतिहासिक शिलालेखांपैकी एक आहे. हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील जुन्नर या ऐतिहासिक शहराच्या उत्तर पश्चिमेस सुमारे सत्तावीस किलोमीटर अंतरावर आहे. सातवाहन घराण्याच्या उत्पत्तीच्या संदर्भात हा शिलालेख अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्यात सातवाहन वंशाचा राजा सातकर्णी पहिला तसेच राणी नागनिकेच्या कारकिर्दीची नोंद आहे. या शिलालेखाचं कोरीव काम ब्राह्मी लिपीत असून भाषा प्राकृत आहे. नाणेघाट शिलालेखाने ईसापूर्व पहिल्या शतकात सातवाहन आणि नागवंशीय कन्या नागनिकाचा पुरावा जपून ठेवलेला आहे. नागवंशीय संस्कृती या प्रदेशांमध्ये पोहोचवण्याचं कार्य नागनिकाने केलं.
शिलालेखात पूर्णपणे नागनिकाच्या कर्तबगारीची महिमा आहे. तिनं केलेलं प्रचंड दान यात सांगण्यात आलेलं आहे. यासोबतच राणी नागनिकाने जारी केलेल्या एक नाणे हे जुन्नर येथून सापडलेलं आहे. राणी नागनिकेने जारी केलेल्या नाण्याच्या उलट बाजूस उज्जैनी चिन्हाचे चित्र आहे आणि या चित्रातून हे सिद्ध होतं की मौर्य साम्राज्याच्या पतनानंतर भारतीय भूमीच्या इतिहासातील ती पहिली दक्षिण पथपती होती. दक्षिणेचे स्वामी म्हणून तिची ओळख होती. राणी नागनिकेने जारी केलेल्या या चांदीच्या नाण्यावर तिचे नाव आणि उज्जैनी चिन्ह आहे, जे अवंतिका राज्यावर तिचं राज्य होतं याचा पुरावा देतं. जुन्नर येथून नुकतेच हे नाणे सापडलेलं आहे. इतिहासकारांच्या मते सातवाहन वंशाची राजवट दोनशे ते तीनशे वर्ष टिकली. सातवाहन राजवटीत संस्कृत आणि प्राकृत भाषा प्रचलित होती, पण राजभाषा म्हणून प्राकृतला स्थान होतं. सातवाहन घराण्याने मध्य दक्षिण भारतावर राज्य केलं, परंतु पुरातत्वीय पुरावे पाहता त्यांच्या वर्चस्वाखालील क्षेत्र हे पश्चिम भारतातील भाग मानला जातो, ज्यामध्ये महाराष्ट्रातील काही भागांचा समावेश होतो. महाराष्ट्रातील प्रतिष्ठान जे त्या काळी सातवाहन घराण्याची राजधानी होती. सातवाहन घराण्याने या भूमीला अनेक महान राज्यकर्ते दिले. त्यापैकी पहिलं नाव सातवाहन वंशाचे संस्थापक सिमुक हे आहेत आणि यज्ञश्री सातकर्णी यांचं नाव सातवाहन वंशाचे शेवटचे शासक म्हणून येतं. सातवाहन वंशामध्ये एकूण नऊ राजांनी राज्य केलं. त्यापैकी गौतमीपुत्र सातकर्णी हा सर्वात प्रसिद्ध शासक मानला जातो आणि याच गौतमीपुत्र सातकर्णीचा विवाह नागवंशीय कन्या नागनिका हिच्याशी झालेला होता, जी भारतातील पहिली महिला शासक ठरली. सातवाहन राजवटीत राणी नागनिकाने तिचा पती सातकर्णीच्या अकाली मृत्यूनंतर सिंहासनावर बसली आणि तिचा मुलगा वयात येईपर्यंत विशाल साम्राज्याचं नेतृत्व केलं. राणी नागनिकाच्या नेतृत्वाखाली सातवाहन साम्राज्याचा विस्तार झाला. तिच्या राजवटीत राज्याचा व्यापार रोमन साम्राज्यापर्यंत विस्तारलेला होता. तिला भारतीय इतिहासातील सर्वात प्राचीन आणि महान राणीचे अभिमानास्पद स्थान देणं पूर्णपणे योग्य ठरेल. राणी नागनिकाच्या नंतर सातवाहन साम्राज्यातील सात राजांची नावे त्यांच्या मातांच्या नावावर ठेवण्यात आली. गौतमीपुत्र सातकर्णी, वशिष्ठीपुत्र पुलोमवी, माधरीपुत्र शकसेन आणि हरितीपुत्र सातकर्णी अशा सात वाहन राजांच्या नावावरून आपल्याला हेही कळतं की आपल्या नावासोबत मातेचं नाव घेण्याची प्रथा प्राचीन काळी निश्चितपणे प्रचलित होती. यावरून भारतातील त्या काळातील स्त्रियांचे स्थान आणि स्थिती समजून येते, जे पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये शोधूनही मिळत नाही. सातवाहन राजांच्या नावावरून हे सिद्ध होतं की प्राचीन भारतातील स्त्रियांनी आपल्या सामर्थ्याने, कार्यक्षमतेने आणि बुद्धिमत्तेने तत्कालीन समाजाला समृद्ध केलेलं होतं आणि सातवाहन संस्कृती मातृसत्ताक होती हे समजतं, जे पुढे पुष्यमित्र शुंग आणि ब्राह्मण आगमनानंतर हीच भारतीय सुंदर संस्कृती लयास गेली. पितृसत्ताक संस्कृतीत पुरुषाला उच्च दर्जा मिळाला आणि स्त्री फक्त रांधा, वाढा आणि उष्टी काढा एवढंच नशीब घेऊन जन्माला येऊ लागली. परंतु महापुरुषांच्या आणि सावित्रीमाईच्या अथक प्रयत्नानंतर मुलगी शिकू लागली, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करू लागली आणि पुरुषांसोबत एकत्र जेवणही करू लागली. तर अशी होती नागांची नागकन्या, जिने इतिहास आपल्या श्रेष्ठत्वाने उजागर केला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.